नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नालासोपारा आचोळे विभाग 7 मध्ये श्रीमान बाळासाहेब ठाकरे 98व्या जन्मदिनानिमित्त रक्तदान शिबिर केले आयोजित. आचोळे विभाग 7च्या वतीने वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे जन्मदिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन माजी जिल्हा प्रमुख श्री शिरीष दादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा प्रमुख श्री पंकज दादा देशमुख याच्या नेतृत्वाखाली केले. आचोळे विभागातील रक्तदात्यांनी रक्तदान करून एक चांगला आदर्श निर्माण केला आहे. विभाग प्रमुख श्री विनोद पार्टे यांनी विभागाच्या वतीने हे शिबिर आयोजित केले होते. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. गरीब आणि गरजूंना रक्तदान केल्याने त्याचे प्राण वाचू शकतात. ही सेवा ईश्वर सेवा आहे. रक्तदान शिबिरास उपस्थित मान्यवर जिल्हा, तालुका, विभाग, उपविभाग, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, युवा आणि महिला आघाडी उपस्थित होते. सर्वांनी मोलाचे सहकार्य केले. शिबिराच्या शेवटी विभाग प्रमुख श्री विनोद पार्टे यांनी सर्वांचे आभार मानले. वार्ताहर मनोज खरात, वसई नालासोपाराची रिपोर्टर.
98वी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त मी रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. त्या रक्तदान शिबिराबद्दल आपण दोन शब्द सांगा, काय बोलू शकता तुम्ही?
सालाबादप्रमाणे आम्ही आता हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनुसार 32वा वर्षे आपण नालासोपारा शहरातून रक्तदान शिबिरचं आयोजन करतात. मार्गदर्शक शिरीषदा चव्हाण आणि पंकजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा रक्तदान शिबिर चालू होत आहे. आचोल्यामध्ये सुद्धा अनेक वर्ष हा रक्तदान शिबिर आम्ही सक्षमपणे करतोय. दरवर्षी हा चालताच क्रम आहे. अनेक रक्तदात्यांना विश्वास आहे की या शाखेमध्ये विभाग केल्यानंतर या विभागामध्ये कुठलाही कार्यक्रम झाल्यानंतर आपण त्यांना रक्तदान पूर्ण उपलब्ध करून देतो आणि म्हणूनच हा चालता क्रम आहे. खरं तर दोन्ही आमचे शाखा प्रमुख, सगळे महिला आघाडी, युवा सेना या सगळ्यांच्या एकजुटीनेच हा कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीने पार पडतो.
22 जानेवारीला अयोध्यामध्ये जे रामलल्लाचं प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम होतोय आणि काळा मंदिर नाशिकमध्ये पण उद्धव साहेब काय पूजा करतायत, तर या दोघांमध्ये साम्य काय, तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये?
रामलल्ला हे संपूर्ण देशाचे दैवत आहेत आणि उद्धवजींचं सुद्धा हेच म्हणणं आहे की आमचं काही शिवसेनेचा कुठल्याही प्रकारे विरोध नाही. स्वतः उद्धव साहेब सुद्धा मंदिरामध्ये जाऊन रामलल्लाचं दर्शन अभिषेक करतातच आहे आणि आमच्या इथे सुद्धा अनेक कार्यकर्ते आपापल्या परीने आपापल्या सोसायटीमध्ये रामलल्लाचं दर्शन करणार आहेत, पूजा करणार आहेत.
एक नागरिक म्हणून असा एक प्रश्न होतोय की तुम्ही इथं बऱ्याच दिवसांनी कार्यरत आहे, बरेच दिवस काम करताय आणि एवढ्या आचोळे बाबा विनोद पाटीलचं एक नाव आहे किंवा तुमच्यावर तुमचे काही मित्रमंडळी किंवा तुमचे काही कार्यकर्ते आहेत, ते करतात कामं. पण बऱ्याच वर्षी असा एक प्रश्न निर्माण होतो की पावसाळ्यामध्ये त्या गाळानगरमध्ये पाणी एवढं भरलेलं असेल तर त्याच्यावर आता तुम्ही काय करू शकणार?
आपण एका प्रश्नात दोन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न आपला होता की विनोद पाटीलचं नाव आहे, तर विनोद पाटीलचं नाव फक्त विनोद पाटील नाही केलं, तर विनोद पाटीलचं नाव आमच्या असणारी सर्व शंकेश्वरची नगरची टीम, खऱ्या अर्थानं शंकेश्वरच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी शिवसेनेचा आभार व्यक्त केला की त्यांनी मला जो संधी दिली, माझ्यावरती विश्वास केला. मगाशी मी बोललो, एकनाथजी साखरेसारखा माणूस उपशाखा प्रमुख असताना मला शाखा प्रमुख बसवला, असे कार्यकर्ते रुपेशजी आमचे कामले आहेत आणि त्यांच्यामुळे विनोद पाटीलचं नाव होत गेला.
तर दुसरं असं आहे की असं वाटतं आम्हाला की या विभागामध्ये की जर एखादं तुम्हाला जर एखादी जबाबदारी दिली पक्षाने, तर पक्षाने तुम्ही काय सांगता, अशा प्रकारे आपण या ठिकाणी जबाबदारी द्यावी, तर तुमचं काय मत आहे याबाबत?
हा तुमचा प्रश्न अतिशय चांगला आहे, परंतु शिवसेना पक्षाची पद्धत अशी आहे की शिवसेना ज्याच्यावरती विश्वास टाकेल, आपण तर शिवसेनेचे शिलेदार आहोत. पक्ष ज्याला देईल त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार.
महिलांसाठी एक प्रश्न आहे माझा, शिल्पा मॅडम आहे तुम्ही. मॅडम, महिलांची प्रगती बरेच प्रमाणे वाढते आणि वाढत आहे, पण आणखीन वाढण्यासाठी तुमचा काय प्रयत्न असेल?
त्याचा प्रयत्न सगळ्या पुरुष पदाधिकाऱ्यांच्या मदतीने प्रयत्न चालूच आहे आणि आमची तीच इच्छा आहे की अजून महिला आघाडी आमच्याकडे वाढावी आणि आमच्या ह्या सगळ्या महिला आहेत त्यांची प्रयत्न चालू आहे की कशा त्यांच्या पाठोपाठ अजून 4 महिला येतील, तो प्रयत्न चालू आहे आणि आम्ही करत राहू.
धन्यवाद. चांगल्या प्रकारे उत्तर दिलं आहे. IndiaNews28 तर्फे मी खरोखर सर्व महिलांचं आणि खास करून विनोद पाटील विभाग प्रमुख आहेत त्यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी रक्तदान शिबिर घेऊन बऱ्याच लोकांना त्यांनी प्रवृत्त केलं आहे आणि बरेच लोकांची संख्या वाढलेली आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो आमच्या परिवारातर्फे की तुम्ही असेच कार्यक्रम करत राहा आणि आम्हाला बोलत राहा. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews 28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.